पिढून पिढ्यापासून कसत असलेली वन जमीन अद्याप नावी झाली नाही. कसत असलेली वन जमीन आदिवासींच्या नावी व्हावी म्हणून हजारो वन दावे वन विभागाकडे दाखल करण्यात आले आहेत. आदिवासींवर झालेल्या ऐतिहासिक अन्याय दूर करण्यासाठी सरकारने तेरा डिसेंबर दोन हजार पाच साली वनाधिकार कायदा आणला. आज वीस वर्ष उलटली, अद्याप मोठ्या प्रमाणात आदिवासी वनाधिकारापासून वंचित आहेत. काहींना वनपट्टे मिळाले, त्यांचे क्षेत्र एक ते दोन गुंठे इतके आहे. ह्यामध्ये वन विभाग जाणीवपूर्वक हलगर्जीपणा करत असल्याचा आरोप लाल बावटा मार्क्सवादी लेनिनवादी पक्षाने केला आहे. वनाधिकाराचा कायदा हा लाल बावटा पक्षाने लढून मिळवला आहे, परंतु वन विभाग त्याची अंमलबजावणी करत नसल्याने आम्ही सतत पाठपुरावा करत आहोत. आता आम्ही निर्धार केला आहे, जोपर्यंत आमचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही वन विभाग कार्यालयात बिऱ्हाड आंदोलन करू. ह्या आंदोलनात मोठ्या संख्येने सामील होण्याचे आवाहन पक्षाचे जिल्हा सहसचिव कॉम्रेड शेरू वाघ यांनी केले आहे. ह्या आंदोलनाची सुरुवात बुधवारी पंचवीस जूनला सकाळी अकरा वाजता बोईसर एस टी डेपो येथून संघटित होऊन वन क्षेत्रपाल कार्यालयावर चाल करणार आहेत.
वनाधिकारासाठी आपला लाल बावटा सातत्याने झगडत आहे.
त्याला सांग की प्रकाश मला खूप बोलवता म्हणून सांग.
गेल्या दोन वर्षापूर्वी आपण ह्या भागातले वनाधिकाराच्या लढाईसाठी फार मोठा लढा उभा केला होता.
आज मगाशी बोलला, मला आला तो सांग तिला.
बोईसरच्या फॉरेस्ट ऑफिसला आपण मोर्चा काढून सबंध फॉरेस्ट कार्यालय कोंडावलं होतं आणि त्यांना त्यावेळी आपल्या गावठी भाषेत कोंबड्याची भाषा त्यांना शिकवून दिली होती.
का? तो नाही आहे. प्रश्न आता मी सात तारखेला जातो. सात तारीख हा मग
त्यावेळी त्या लोकांनी ताबडतोब आपल्या पलाटाची जी पी एस मोजणी केली, परंतु दोन हजार पाचचा तेरा डिसेंबर दोन हजार पाचचा जी पी एस नकाशा ऑनलाईन दिसत नसल्यामुळे पुन्हा शासनाने त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही स्थळ पाहणी करा.
तो नाही प्रॉब्लेम. मी आपल्याला माहीत असतं तर आपण त्याला दोन हजार काहीतरी म्हणतो ना. बरोबर दोन तारखेला देतो, परत ते महिन्याला पगारात
त्या स्थळ पाहणी अजूनपर्यंत झालेली नाही. त्याचबरोबर आताच्या घडीला शासन आपल्याला शासनाचा कायदा आहे तेरा डिसेंबर दोन हजार पाचचा वनाधिकाराचा की जेवढा जमीन त्यांच्या ताब्यात असेल त्यापैकी दहा एकर जमीन प्रत्येक फॉरेस्ट कसणाऱ्या पलाटधारकाला दहा एकरचा प्लॉट दिला पाहिजे.
ना पगार आलाच असेल ना चाळीस पंधरा हजार पगार असतात, पगार वाढवून दे आणि स्लॉट मिळाला म्हणजे कुठला कुठला घ्यायला येतो.
परंतु इथले आर एफ ओ असतील, इथले फॉरेस्ट अधिकारी असतील, हे ज्यावेळी नमुना अ भरतात त्या नमुना अ मध्ये किमान एक ते दोन गुंठ शंभर चौरस वार इतकी जमीन फक्त दाखवतायत लागवडी एवढे क्षेत्र.
वेळ आहे मला अजून मी सात आठ मी बाहेर ठेवलं बाहेर सकाळी बोलू शकतो.
म्हणून आपल्याला जे काय वनपट्टा भेटतो त्या वनपट्ट्यावर खूप कमी क्षेत्र भेटते. मित्रांनो, वनाधिकाराचा जो कायदा आहे त्या कायद्याची अंमलबजावणी केली जात नाही. फक्त शंभर चौरस वार म्हणजे शंभर चौरस वार म्हणजे एक गुंठा जमीन, एक गुंठ्यात साधा आपल्या आदिवासी समाजाचं घर सुद्धा बसत नाही, तर त्याच्यात शेती काय करायची हा प्रश्न घेऊन आपण येत्या पंचवीस जून, बुधवार दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस पासून बोईसरच्या फॉरेस्ट ऑफिसवर बेमुद्दत घेराव घालणार आहोत आणि बेमुद्दत मुक्कामी आंदोलन करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्या सर्वांच्या आता भात पेरण्या होतीलच, त्यानंतर आपण मोठ्या प्रमाणात तयारी करा आणि बेमुद्दत आंदोलनासाठी सर्वांनी तयार राहा. येऊ द्या वारा नाही तर येऊ द्या पाऊस, पण फॉरेस्टला लागून द्यायचा नाही आपण थारा. त्याच्यासाठी सर्वांनी मोठ्या प्रमाणात तयारी करा, आपापल्या भागामध्ये कळवा आणि जेवणाची, खाण्याची, पिण्याची संबंध तयारी घेऊन आपण तिथे आंदोलनात सामील व्हा. एवढंच बोलतो. इन्कलाब जिंदाबाद.